मंगलमूर्ती मोरया. आगतम स्वागतम सुस्वागतम. विघ्नहर्ता विघ्नेश्वर छत्रपती शिवाजी महाराज आणि या चैतन्य उत्सवाचे जनक स्वर्गीय बाळ गंगाधर टिळक यांना विनम्र अभिवादन करून आलेल्या सर्व गणेश भक्तांचे राशीनपेठ तरुण सेवा मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश उत्सवाच्या निमित्ताने देखाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाच्या वर्षी मंडळाने साकारले आहे सजीव देखावा, वारी चुकायाची नाही. सविनय सादर करीत आहोत छत्रपती शंभूराजे प्रेरित देखावा, वारी चुकायाची नाही.
काय येसुबाई, अहो एवढ्या कोणत्या विचारात आहात? काय झालंय?
आम्हाला वारीला जायचंय. आम्हाला वारी अनुभवायची आहे महाराज. वारी काय आहे हेही समजून घ्यायचंय.
येसू, वारी म्हणजे पान्हा फुटलेल्या गाईच्या कासेसारखी असते. वारी म्हणजे भक्ती सागराच्या धारा अखंड वाहत असतात विठू नामाच्या गजरात.
आणि एकादशी, एकादशीला काय करतात?
काही नाही राणी सरकार, पंढरपुरात आपल्या सगळ्यांचा पांडुरंग नावाचा एक अध्यक्ष गेली 28 युग विटेवर उभा आहे. सगळेजण भेद विसरून आपल्या पांडुरंगाच्या भेटीला येतात. पांडुरंग हा सगळा मेळा पाहण्यासाठी आसुसलेला असतो. वारकरी पांडुरंगाच्या भेटीला जातात, तसाच पांडुरंगही वारकऱ्यांच्या भेटीला धावून येतो. वारीमुळे भेद, ऊच नीचपणा हा सगळा भ्रम निघून जातो. वारकऱ्यांच्या मनातला काळोखही निघून जातो. अहो, तुम्हाला आवडेल का वारीला चालत जायला?
आवडेल ना महाराज. आई साहेबांनी आम्हाला 4 गावे चालत जायला सांगितलं आहे, वारकऱ्यांसोबत विठ्ठल नामाच्या हरिगजरात. मलाही अनुभवायची आहे वारी. वारकऱ्यांमध्ये एवढा उत्साह कसा असतो, कुठून येतो, सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यायचा आहे महाराज.
अवश्य जावा येसुबाई. आम्हालाही ऊर्जा मिळते या वारकऱ्यांकडून, पंढरपुरातल्या पांडुरंगाकडून.
महाराज, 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 मुजरा. राणी सरकार मुजरा करतो.
काय झालं? अरे भूत बघितल्यासारखा काय येतोयस? शांत हो. काय झालंय ते सांग.
भूतच बघितलंय महाराज. त्या मगरीसारख्या तोंडाचे मुघल वारकऱ्यांना अडवतात, कर मागतात आणि त्रास पण देतात वारकऱ्यांना.
या मुघलांना चांगलाच धडा शिकवणे गरजेचे आहे. दिवसेंदिवस यांची हिंमत वाढतच आहे.
नाहीतर काय, दिवसेंदिवस विसरत चाललेत वाटतं. राज, तुम्ही आमच्या संघात चला, त्यांना भाल्याच्या टोकावरच बसवतो.
अगदी बरोबर बोलताय. याचा अर्थ मोघलांनी आता धार्मिक बाबींवर दहशत पसरवायला सुरुवात केली आहे. तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. अहो, वारकरी म्हणजे स्वराज्याचे वैभव आणि वारी म्हणजे देहू आळंदीतून पांडुरंगाच्या चरणी वाहत जाणारी लोकगंगा. ती थांबता कामा नये. भगवा अबाधितच राहिला पाहिजे, मग तो धारकऱ्यांच्या हातात असो किंवा वारकऱ्यांच्या. चला चला, आपण यांना आता धडा शिकूया. आमच्या आणि विठ्ठलाच्या मध्ये जो कोणी येईल त्याला आधी आमच्या तलवारीशी लढावं लागेल. येसुबाई, येतो आम्ही.
किती अवघड झाले यंदाची वारी. अरे मागच्या एक दिवसापासून आपण इथंच अडकलो. पंढरपूर अजून किती दूर आहे देवच जाणे. मुघलांनी सगळीकडे वेढा दिलाय. हो तात्या, काल रात्री तर त्यांनी आमच्या दिंडीतील काही लोकांना पकडून नेलं. आता विठ्ठलाचं दर्शन होईल की नाही काय माहिती.
माझं बाळ भुकेलं हाय, पण पुढे जायला मिळतं की नाही काय माहिती. देवा, आम्हाला या संकटातून वाचव.
थांबवाय नाटक, कोणीही पुढे जाणार नाही. हा बादशाह औरंगजेबांचा आदेश आहे.
पीछे हटो, हमारे हुकूमत में रहना है तो जिजिया कर देना ही पड़ेगा और फिर जाओ अपने भगवान के पास. बिना लगाम दिए हुए कोई भी आगे नहीं बढ़ेगा.
घाबरू नका रे. अरे विठ्ठल आहे आपल्या सोबत आणि आमच्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही का कर द्यायचा, आणि ते बी आमच्याच राज्यात.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. हर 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 हर.
शंभूराजे,
वारकरी बांधवांनो, घाबरू नका. तुमच्या रक्षणासाठी आम्ही आलो आहोत. वारी थांबणार नाही. ही आमची भूमी आहे आणि या भूमीवर कोणीही आमच्या भक्तीला आणि संस्कृतीला अडवू शकत नाही. तुमचा बादशाह आता दख्खनात राज्य करू शकणार नाही.
सिपाहीयो, हल्ला बोल, चिरडून टाका.
हर हर हर
अरे पळपुट्यांनो, तुमच्यात मुंग्या एवढी पण हिंमत नाही रे आमच्याशी लढायची. आणि वर तोंड करून म्हणताय कर द्या, जिजिया कर लागू होणार, औरंगजेब का सुनना पडेगा, ते पण आमच्या सोबत.
तुमची एवढी हिंमत, स्वराज्यात येऊन लगान वसूल करताय. तुमच्या लगानच्या फतव्यासारखा आम्ही फतवा काढला तर तुमचे मुंडके टिकतील का? पुन्हा वारीकडे वाकड्या नजरेने बघितलं तर याद राखा, वारीत जर विघ्न आणायचा प्रयत्न केला तर तुमची खांडोळी करू आम्ही. संतांच्या वारीला आमचा अभय आहे.
माफ करा, आमची चूक झाली. तुम मराठे बहुत खतरनाक हो, माफ करा आम्हाला.
आणि हेही सांग तुझ्या औरंग्याला, आमचा विठ्ठल आणि आमची वारी विकत घेण्याची तुझी अवकात नाहीये. ही मराठ्यांची भूमी आहे, येथे भक्ती विकली जात नाही, ती जपली जाते.
जी हुजूर.
पण
वारकरी बांधवांनो, मार्ग मोकळा आहे. आपल्या विठ्ठलाच्या वारीला कोणतीही बाधा येणार नाही. वारी बिनघोर पार पडावी म्हणून वारीला आम्ही संरक्षण देत आहोत. इथून पुढे स्वराज्याची 2000 फौज वारकऱ्यांच्या मदतीसाठी असेल. याशिवाय तुकोबारायाच्या पालखीला आम्ही रिंगणाचा घोडा भेट देत आहोत. याचसोबत दरवर्षी एक खंडी भात आणि सालाना 100 हून सहकारातून दिले जातील. संपूर्ण स्वराज्य तुमच्या सोबत आहे. भक्ती शक्तीचा अपूर्व संगम असाच चालत राहील, अखंड.
महाराज, आपणच आमचे खरे कैवारी. अहो तुम्ही नसता तर वारी कधीच पूर्ण झाली नसती.
महाराज, देवासारखं धावून आलात तुम्ही. पाया पडते महाराज.
हो, हे काय करताय आईसाहेब? तुम्ही माझ्या पाया नाही, त्या विठ्ठलाच्या पाया पडा. त्याच्याच पुण्याईने आज आम्ही इथेपर्यंत आलो. आम्हाला लढण्याचा सामर्थ्यही त्याच्याकडूनच मिळतं. तुम्हा सगळ्या वारकऱ्यांचा एवढा उत्साह, श्रद्धा, विठ्ठलावरचं प्रेम हे सगळं बघून मन भारावून येतं. आपल्या श्रद्धेवर घात घालण्याचा कोणालाही अधिकार नाही. वारी म्हणजे फक्त चालणं नाही, ती आपली संस्कृती आहे. आमची पंढरीची वारी ती कधीही बंद होणार नाही. ही तुमची श्रद्धा आहे जी तुम्हाला पंढरपूरपर्यंत घेऊन जाईल. चला माऊली, बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. राशीनपेठ तरुण सेवा मंडळाच्या वतीने सर्व देणगीदार तसेच ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र परिवार आणि सर्व गणेश भक्तांचे जाहीर आभार.
कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.